तर बघा मित्रांनो
काय बघायचं आता?
सकाळी का नाही पवनच्या पप्पाचा फोटोशूट चालू होता, म्हणजे फोटो काढायला चालू होता. तर पवनच्या पप्पांनी पोज कशी द्याव असं हो म्हणून पकड मोठा केला.
हं.
पण मला सांगा हात एक आपला इथं म्हणून काय पकड आपल्या इथं का सांगा बर? म्हणजे कॅमेरा काय आपला का सांगा बर? हात काय किती पण लांब असं असं करा बसते, तसं कॅमेऱ्यात बसेल का सांगा बर? कॅमेरा आपलाय का एवढं सुद्धा? म्हणजे माणसाला आजकालच्या काय वाटतं मला हेच कळत नाही. फोटो कसं काढायचं हे सुद्धा कळत नाही. आता बघा कसे उगं झापे मांजरून बसते ते असे खोलमन घोल. पण मी काय म्हणते, नीट उभारले असते तर असे छान पोज दिली असते, ते असे जरा जळून जळून दिले असते ते किती भारी दिसलं असतं, किती छान फोटो. वैतागून कॅमेरामॅन निघून गेला तरी पण माणसाचा लागत नाही. म्हणजे कुठल्या शाळेत घालायचं नेमकं तुमच्या सकट?
तुझ्या शाळेत घाला अर्पिता मला.
म्हणजे मी शिकवेल का नाही पास तर होते, कमीत कमी काठावर जरी झाले तरी लई झाले.
पस्तीस टक्के पडलं तर बास, माझं पोट भरल तेवढं. कळलं का?
तर पण तुम्हाला एक माहिती का, पस्तीस टक्के मार्क पडल्यावर काय असतं ती, म्हणजे असं असतं का नाही पस्तीस टक्के कुणाला पडतच नाही.
हम्म. काय असते?